आज आपल्याला करायचं आहे ते म्हणजे पेरूचा ज्यूस. तर मस्तपैकी उन्हाळ्यामध्ये थंडगार पेरूचा ज्यूस कोणाला आवडणार नाही आणि आपले तर परसबागमधलेच पेरू आहेत, पाहू शकता, अगदी नॅचरल. तर पाहू शकता मस्तपैकी दररोज हे पेरू पिकले जातात आणि दररोज या पेरूंचा आम्ही आस्वाद घेतो आणि खूप सारे पेरू आहेत झाडाला, पाहू शकता वरच्या शेंड्याला अगदी पक्षी ठेवत नाहीत एवढे पेरू आहेत आणि गोड गोड असले पेरू की लगेच टोचा मारून घेतात. तर पाहू शकता मस्तपैकी आपण अशा प्रकारे चार पेरू येथे काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यापैकी आपण दोनच पेरू येथे घेतलेले आहेत. ते थोडेसे पिक पिकलेले जे असतात तेच पेरू आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे ज्यूस हा खूप छान होतो. तर हा पेरू आपण चिरून घेतलेला आहे, मोठ्या मोठ्या फाका इथे करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. बी काढायची गरज नाही कारण का हा आपण चाळून घेणार आहोत, त्याच्यामुळे थोडासा पिकलेला पेरू आहे तोच पेरू येथे घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण दोन पेरू येथे कट करून घेतलेले आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व फोडी यामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये चवीनुसार आपण साखर टाकायची आहे. पेरूचा पेरू तर हा खूप गोड आहे, परंतु थोडीशी साखर आपण ज्यूस करतो त्याच्यामुळे येथे वापर केलेला आहे. यामध्ये किंचित काळं मीठ वा मिठाचा वापर केलेला आहे आणि दोन तीन आपण येथे बर्फाचे खडे टाकलेले आहे आणि अगदी थोडंसं पाणी येथे टाकलं आहे आपण आणि छानपैकी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी गर छानपैकी तयार झालेला आहे. तर एका चाळणीच्या साहाय्याने आपण हा गर काढून घेऊया, म्हणजे वरती बिया राहतील किंवा काही फोडी राहतील त्या छानपैकी गाळल्या जातील. या पुरण यंत्राची चाळणी आहे आपली, पुरणाची चाळणी आहे, त्या चाळणीने आपण छानपैकी हा गर गाळून घेत आहोत, म्हणजे बी वगैरे राहणार नाही. आणि आपण येथे पाण्याचा वापर अगदी थोडा केलेला आहे, आपल्याला जसं लागेल तसं आपण पाणी यामध्ये ॲड करू शकतो. येथे पाण्याचा वापर मी थंड घेतले थंड पाणी घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी हा गर आपण चाळणीने गाळून घेतलेला आहे आणि पाहू शकता बिया अगदी वरती राहिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपला मस्तपैकी पेरूचा रस आपण येथे काढून घेतलेला आहे किंवा गर काढून घेतलेला आहे. पाहू शकता हा थोडासा मला दाटसर वाटतो वाटत आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये थोडंसं थंडगार पाणी ॲड करणार आहे. हेच मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून घेणार आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि छानपैकी ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मस्तपैकी हा गर मिक्स छान होईल आणि चवीला देखील खूप छान लागेल. तर पाहू शकता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. तर हा पेरूचा ज्यूस आहे तो खूप छान लागतो आणि उन्हाळ्यामध्ये थंड असतो पेरू, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये खूप छान आस्वाद घेता येतो पेरूचा. तर हा ज्यूस तुम्ही फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवला आणि नंतर याचा आस्वाद घेतला तर अजून छान लागतो. तर पाहू शकता आपला ज्यूस येथे तयार झालेला आहे. तर आता आपण एका ग्लासमध्ये तो काढून घेऊया. मस्तपैकी आपण येथे काचेचा ग्लास घेतला आहे आणि ज्यूस भरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मस्तपैकी दोन बर्फाचे जे खडे आहेत ते टाकणार आहोत.
आणि थोडंसं या ज्यूसला आपण सजवूया. ते म्हणजे एका पेरूच्या गोल कापाने आपण छानपैकी हा ज्यूस सजवला आहे. तर पाहू शकता तर पाहू शकता मस्तपैकी पेरूचा थंडगार ज्यूस येथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच बनवून पहा, अगदी कमी साहित्यामध्ये होतो. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच एकदा ज्यूस करून पहा.